आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा प्रशिक्षणाच्या संदर्भातला आहे. इयत्ता पहिली ते बारावीच्या शाळा अर्थात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा, शासकीय शाळा, अनुदानित खाजगी शाळा, समाज कल्याण विभागाच्या शाळा अशा शाळांच्या संदर्भात एक महत्त्वाचं प्रशिक्षण होणार आहे. त्या प्रशिक्षणासंदर्भातली महत्त्वाची माहिती आज आपण या पत्राच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. हे पत्र आहे महाराष्ट्र शैक्षणिक नियोजन व प्रशासन संस्था मिपा छत्रपती संभाजीनगर यांचं. दिनांक पाच सहा दोन हजार चोवीस हे पत्र माननीय प्राचार्य जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था, माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक, माननीय शिक्षण निरीक्षक दक्षिण पश्चिम आणि उत्तर विभाग मुंबई, माननीय शिक्षणाधिकारी बृहन्मुंबई मनपा आणि मानपी माननीय आणि माननीय प्रशासन अधिकारी मनपा, नपा आणि नप या सर्व शिक्षण विभागातल्या महत्त्वाच्या अधिकाऱ्यांना पाठवलेला आहे. या पत्राचा विषय आहे स्टार्स प्रकल्प मुख्याध्यापक सक्षमीकरण प्रशिक्षण अंतर्गत राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था, शासकीय अनुदानित खाजगी समाज कल्याण विभागाच्या इयत्ता पहिली ते इयत्ता बारावीच्या शाळांमध्ये मुख्याध्यापक अथवा प्राचार्य या पदावर कार्यरत व्यक्तीच्या ऑनलाईन प्रशिक्षणाकरिता नाव नोंदणी करण्याबाबत. आणि त्या अनुषंगाने दोन महत्त्वाचे संदर्भही आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. पहिला संदर्भ हा एकतीस मार्च दोन हजार चोवीसचा, तर दुसरा संदर्भ हा चार चार दोन हजार चोवीसचा आहे. या पत्रात काय म्हटलं ते आता आपण जाणून घेऊया. उपरोक्त संदर्भीय विषयानुसार कळविण्यात येते की राज्यातील शालेय स्तरावर अध्ययन अध्यापन प्रक्रिया आणि त्याचे परिणाम यांचे बळकटीकरण करण्यासंदर्भात जागतिक बँक अर्थसहाय्यित केंद्र पुरस्कृत स्टार्स या उपक्रमातील मुख्याध्यापक सक्षमीकरण प्रशिक्षण कार्यक्रमांतर्गत सन दोन हजार बावीस दोन हजार तेवीस सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसमध्ये मुख्याध्यापक यांचे ऑनलाईन प्रशिक्षण संपन्न झाले आहे. सदर उपक्रमांतर्गत सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसमध्ये उर्वरित अर्थात आत्तापर्यंत सदर ऑनलाईन प्रशिक्षण न घेतलेल्या आपल्या जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्था, शासकीय अनुदानित खाजगी समाज कल्याण विभागाच्या तसेच आदिवासी कल्याण विभागाच्या इयत्ता पहिली ते इयत्ता बारावीच्या शाळांमध्ये मुख्याध्यापक अथवा प्राचार्य या पदावर कार्यरत असलेल्या पदाचे अथवा प्रभारी यांनी पुढे दिलेल्या लिंकवर दिनांक तीस सहा दोन हजार चोवीस या तारखेपर्यंत नोंदणी करण्याबाबत आपल्या स्तरावरून आदेशित करावे.
नोंदणीसाठी ऑनलाईन लिंक कुणी भरावी याबाबत महत्त्वाची सूचना. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था, शासकीय, अनुदानित, खाजगी, समाज कल्याण विभागाच्या इयत्ता पहिली ते इयत्ता बारावीच्या शाळांमध्ये मुख्याध्यापक अथवा प्राचार्य या पदावर पदाचे अथवा प्रभारी कार्यरत व्यक्ती. दोन प्रथम वेळी नोंदणी करणारे, पूर्वी नोंदणी केलेले परंतु ऑनलाईन प्रशिक्षणास सुरुवात न केलेले. नोंदणी करताना ईमेल I D, संपूर्ण नाव, जिल्हा ही माहिती काळजीपूर्वक भरावी. आपले प्रशिक्षण आपल्या वैयक्तिक ईमेल I डीद्वारेच होणार आहे. लिंकमधील सर्व माहिती फक्त इंग्रजी भाषेत भरावी. सदर प्रशिक्षणात पूर्व चाचणी, फेज एक, फेज दोन आणि फेज तीन, उत्तर चाचणी, स्वाध्याय, प्रात्यक्षिक, पी एल सी, व्यावसायिक अध्ययन समूह बैठक यांचा समावेश आहे. खालील नोंदणी लिंक भरणे अनिवार्य आहे. ऑनलाईन लिंक कोणती आहे ती आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे. माननीय संचालक, महाराष्ट्र शैक्षणिक नियोजन व प्रशासन संस्था मिपा, छत्रपती संभाजीनगर यांनी या पत्राच्या माध्यमातून राज्यातील माननीय मुख्याध्यापकांना कळविलं आहे. आपण हे संपूर्ण पत्र जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.